कोथरूड भिम उत्सव समितीतर्फे एक तारखेला भिमरत्न आणि समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. अभिनेता किशोर कदम आणि विद्रोही शाहीर संभाजी भगत यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण झालं. पुरस्कार वितरण सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. समाजाचं आपण देणं लागतो या भावनेतून स्थापन करण्यात आलेल्या कोथरूड भिम उत्सव समितीतर्फे एक तारखेला भिमरत्न आणि समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित करण्यात आला होता. समाजाच्या विविध स्तरातील तथा क्षेत्रातील मान्यवर पुरस्कार्थी त्यांच्या केलेल्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आलं. तसंच पुरस्कार्थींचं यापुढेही असंच घडत राहो यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता किशोर कदम आणि विद्रोही शाहीर संभाजी भगत, मुरलीधर मोहोळ, वसंत मोरे, पृथ्वीराज सुतार, गजानन धरपुडे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. याशिवाय पुण्यासह इतर भागातून मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. यावेळी कवी सौमित्र म्हणून प्रसिद्ध असलेले अभिनेता किशोर कदम यांनी त्यांच्या कविता सादर करत प्रेक्षकांची दाद मिळवली. यासोबतच विद्रोही शाहीर संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक शाहीर जलसानं रंगत आणली. या पुरस्कार वितरण सोहळ्याकरता कोथरूड भिम उत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापू डाकले, उपाध्यक्ष नामदेव ओव्हाळ, कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ, दीपक कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांचं सहकार्य आणि मेहनतीनं हा पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला.
आनंदाचा दिवस आहे. कोथरूड परिसरामध्ये ही सगळी जयंती सर्व लोकांना म्हणजे काल, परंतु या पद्धतीनं लोक ज्यावेळेला एकत्र येत आहेत, सर्व समाजाला एकत्र येऊन बाबासाहेबांची जयंती करतायत, हेच तर बाबासाहेबांचं स्वप्न होतं की जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन. आता इथे दुसरे एक पण मंडळी येऊन मला भेटले, मराठा समाजाची मंडळी, ब्राह्मण समाजाची मंडळी, हे सगळी मंडळी येऊन भेटत आहेत आणि ही सगळी बाबासाहेबांच्या जयंतीसाठी एकत्र येतात. ह्यातला जो पॉझिटिव्हनेस आहे, ह्यातली जी सकारात्मकता जी आहे ती अतिशय मनाला भावणारी आहे. याच पद्धतीनं आता ते म्हणतात की सगळ्या जयंती आपल्याला अशाच करायच्या आहेत, तर महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक चांगली म्हणजे एक आदर्श गोष्ट आहे की सर्व समाजांना, सर्व जाती धर्मांना, सगळ्यांना एकत्र घेऊन पक्षबिक्ष हे भेद जे आहेत त्याच्या पलीकडे जाऊन, त्याच्या पार जाऊन बाबासाहेबांना जे जे अपेक्षित होतं की जातीअंताकडे जाणारे सगळे लोक एकत्र येतात, तर ही फार आनंदाची गोष्ट आहे. सगळे जातीअंताच्या दिशेने सगळे लोक एकत्र येत आहेत. ह्या माझा आणि त्यात मी कार्यक्रम करणार आहे याचा मला खूप आनंद आहे.
भूमिकेची आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे आणि मला असं वाटतं की बाबासाहेबांनी जे शिकवलेलं आहे, आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि आपली संघटना ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि त्या संघटनेमध्ये जो विचार सामान्य माणसापर्यंत पर्कोलेट होत जातो, विरत जातो, झिरपत जातो, तो फार महत्त्वाचा आहे. आणि अशा कार्यक्रमांनी तो आणखीन लांबपर्यंत आणि खूप लोकांपर्यंत पोहोचतो असं वाटतं. म्हणून मला हा कार्यक्रम आणि असे कार्यक्रम महत्त्वाचे वाटतात.
पुरस्काराबद्दल एक थोडक्यामध्ये.
ज्यांनी ज्यांनी समाजासाठी फार मनापासून काम केलेलं आहे, पॅशनेटली काम केलेलं आहे, वे आणि समाज पुढं जायला पाहिजे याचा हा विचार मांडलेला आहे, या सगळ्यांसाठीचे हे सगळे पुर भारत बाबासाहेब आंबेडकर रत्न पुरस्कार आणि समाजभूषण पुरस्कार हे महत्त्वाचे पुरस्कार आहेत असं मला वाटतं.
बाबासाहेब आदरणीय भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही भारताने जगाला दिलेली देणगी आहे. आपण म्हणतो की सूर्य समजायला वेळ लागेल, पण ज्या दिवशी तो ज्ञानसूर्य तुम्हाला समजेल तिथं कुठली जात पात भिंत धर्म कुठलंही मध्ये येणार नाही. कारण बाबासाहेब म्हणजे अखंड ज्ञान, ज्ञानाचा वाहता झरा. आणि अशा बाबासाहेबांच्या जयंतीला सगळेजण एकत्रित येणं, कोथरूडसारख्या ठिकाणी एकत्रित येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी विशेषत्वाने प्रयत्न केले असे आमचे विजय बापू डाकले असतील, बाळासाहेब खंकाळ असतील, आमचे दीपक कांबळे असतील, इतर सर्व जितेश दामोदरे असतील, भारत भोसले असतील, या सर्वांतर्फे मी खूप खूप सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि जयंती माझ्या मते ही अशीच बाबासाहेबांची जयंती वर्षभर चालू राहावी, बाबासाहेबांच्या विचाराचा अखंड प्रसार राहावा, हीच त्या महामानवाला खरोखर श्रद्धांजली ठरेल.
जयंतीच्या निमित्तानं भीम महोत्सवाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या ठिकाणी विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा शाहिरी जलसा आणि सिने अभिनेते आणि कवी सौमित्र किशोर कदम यांचा कवी त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी संपूर्ण कोथरूडमधील विविध भागातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. या कार्यक्रमासाठी या पुण्यनगरीचे माजी महापौर मुरलीधरजी मोहोळ, शिवसेनेचे शहर प्रमुख गजानन गजाननजी थरकुडे, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतदादा मोरे आणि माजी नगरसेवक पृथ्वीराजजी सुतार, अश्विनीताई जाधव, शिव पतित पावन संघटनेचे श्रीकांतजी शिळीमकर, शिवाजीराव चव्हाण, आमचे समितीचे सदस्य बाळासाहेब खांकाळा, जितेंद्रजी दामोदरे, भोसले साहेब आहेत. या ठिकाणी कारंजकर, दिले दीपक कांबळे, अमोल जगताप, नामदेव ओव्हाळ या सर्व प्रमुख मंडळीसह सह कोथरूडमधील असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सर्व समाजाला बरोबर घेऊन जात असताना साम सामूहिक संघटन आणि समाजाची प्रगती या विषयाला अनुसरून आम्ही सगळे प कार्यकर्ते काम करणार आहोत.
कोथरूड भिम उत्सव कमिटी तर्फे आलेल्या सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांचे एकतर आभार मानतो. आणि हा का हा जो हे आमचं प्रथम वर्ष आहे. आमचे अध्यक्ष विजय बापू डाकले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम एकदम जोरात आणि जोशामध्ये झालेला आहे. ह्या कार्यक्रमामध्ये कोथरूडमधील सर्व नागरिक उपस्थित राहिलेत. आपण बी या कार्यक्रमाला आले त्याबद्दल उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय जय महारा जय महाराष्ट्र, जय भीम.